हॅलो नमस्कार, Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आज आहे मंडे, सोमवार आहे आणि सोमवारी माझं जनरली काय रुटीन असतं, जी बाकीची कामं राहिलेली असतात किंवा आठवडाभराची कामं करायची असतात ती सगळी. तर पहिलं तर पाणी टंचाई सध्या आमची चालू झालेली आहे आणि त्याच्यामुळे टाक्या ह्या सतत रिकाम्या होत आहेत आणि मग खालची टाकी पूर्णपणे रिकामी झालेली होती आणि बरेच दिवस झाले ती धुवायची बाकी होती. म्हणून मग काय केलं, आज ती धुवायला चालू केलं की म्हटलं आज ती धुवून घेऊयात, छान क्लीन करून घेऊयात, परत पाणी आल्यानंतर मग त्यामध्ये पाणी पडेलच, म्हणून मग ती टाकी धुवायला घेतली. आणि चिनुल्या बाहेरच आहे कारण चिनुल्याचा काका आत्ता आलेला आहे, तर त्याच्यासोबत तो खेळत होता. पण मी जशी टाकीमध्ये उतरले तसं मात्र पोरगा लगेच मम्मा काय करतेस, मम्मा हे मम्मा ते, असं सगळं त्याचं चालू झालं. तर ॲक्च्युली तो जो पाईप आम्ही लावतो त्याच्यामुळं काय होतं, धूळ साचत साचत जाते आणि त्यामध्ये अशी खडे छोटे छोटे कसे येतात ना, हा मला प्रश्नच पडलेला आहे की टाकीत असे छोटे छोटे खडे कसे काय पडतात. तर असं सुपलीने आणि मगाने वगैरे पाणी काढून काढून मी पूर्ण टाकी रिकामी केली, छान पुसून घेतली, साफ करून घेतली, त्यातले सगळे खडे काढून घेतले. त्याच्यानंतर मग मी घरात आले. तर घरातली सगळी माझी कामं आवरून झालेली होती आणि मग दुपारचा वेळ होता, शिलाई मशीनवर बसलेली होते आणि माझ्यासोबत चिनुल्या पण बसलेला होता. तर सगळे जे काही दोऱ्या आहेत ना, सगळ्या दोऱ्यांचे कवर ह्या पोराने काढून टाकले. मागे एकदा मी बॉक्स घेतला होता, तर तो आज मी म्हणजे मला त्यातला एक दोरा लागत होता तर घेऊन मी साईडलाच ठेवला, तर त्याचे कवर काढून सगळे ह्यांनी बाजूला केले. तेवढं मोठं काम त्याने केलं. आणि काही ब्लाऊज वगैरे माझे शिवायचे होते, काही गोष्टी फिटिंग करायच्या होत्या, त्या सगळ्याच करून घेतल्या. मिशोवरून सुद्धा काही ब्लाऊज घेतले होते, मी ते दाखवेलच तुम्हाला. तर त्याच्यानंतर सगळं हे करून मी त्याला खाऊ पिऊ घालून झोपवलं पहिल्यांदा तर, कारण तो त्याला झोपवल्याशिवाय तर बाकीच्या गोष्टी करू शकत नाही. बघा किती छान पसारा केलेला आहे ना. आणि आता मला ॲक्च्युलीमध्ये रील्स करायची माझी वेळ आहे आणि साडेचार वाजलेले आहेत, तरी मग बाकीची कामं होल्ड होतील ना, म्हणून मग मी काय केलं की पहिल्यांदा टेरेसवर गेले, चिनूला झोपवलं, त्यानंतर पहिला टेरेसवर गेले, सगळे कपडे पहिल्यांदा काढून आणले, कारण ते जर होल्ड केले ना तर थोड्या वेळानंतर ते खूप थंड पडणार, कारण आता गार वारा खूप जास्त सुटायला लागलेला आहे. म्हणून मग वरती जाऊन पहिल्यांदा कपडे वगैरे घेऊन आले. अंथरुणं ठेवलेली होती, पांघरुणं ठेवलेली होती वरती, जी छान गरम व्हावीत, तर ती पण मस्त गरम झालेली आहेत. आणखी थोडा वेळ ठेवली तर मग ती थंड पडतील, म्हणून मग ती घेऊन आले. आणि ते आणल्यानंतर आता म्हटलं एवढ्या सगळ्या पसाऱ्यात रील्स करणं जरा अवघड होतं, कारण मग कुठल्याही साईडने जरी बॅकग्राऊंड बघितला ना तरी खूप बेकार दिसतं मग ते. म्हणून मग पहिलं तर म्हटलं आपण हे कपड्यांच्या घड्या वगैरे घालून घेऊयात, कारण ते घातल्याशिवाय पर्याय नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट, कचरा होता घरामध्ये, एवढा सगळा कचरा होता. आत्ताच मशीनचा सुद्धा म्हणजे काट क कटिंग वगैरे केलेलं हे ते सगळं ते काढून घेतलं, घर स्वच्छ करून घेतलं. मग फायनली रील्स करायला मला वेळ मिळाला, तर त्यासाठी पहिल्यांदा तर मी माझं आवरून घेतलं.
कारण दिवसभरामध्ये फक्त हाच वेळ असतो जो मला माझा आवरण्यासाठी, केस वगैरे विंचरण्यासाठी मिळत असतो. तर पहिलं तर स्वतःचं आवरून घ्यायचं आणि त्याच्यानंतर रील्स करून घ्यायच्या, कारण रील्स आणि शॉर्ट व्हिडिओ ह्यांनी माझं यूट्यूब ग्रो होण्यासाठी ना खूप जास्त मदत केली, त्याच्यामुळं ते मी करतेच. आणि त्यांच्यासाठी हा दुपारचाच वेळ असतो ज्या वेळेला माझा चिनुल्या झोपलेला असतो, तर ते करून घेतलं. पण आज खूपच उशीर झालेला आहे आणि दोन तीन रील्स केल्यासुद्धा मी, आणि त्याच्यानंतर मग तेवढ्यात पाणी आलं. मग पाणी आल्यानंतर परत ते बाजूला पडलं. काल तर प्यायचं पाणी मी भरलेलं नव्हतं, परवा पण आळस केला होता. दोन तीन दिवसातून एकदाच प्यायचं पाणी भरते ना, मग नाही भरलं होतं, मग आज भरणं गरजेचं होतं मला, त्यामुळे मग प्यायचं पाणी वगैरे मी भरून घेतलं. तोपर्यंत उठायची वेळ झाली चिनूची.
बोलाय बाबाची आवडती.
ते चिनू पोटात होता तेव्हा मी अशी ओढायची ना, म्हणून तो ओढतोय.
हं, तो झाल्यापासून केस.
त्यानंतर हे आले, ह्यांच्यासोबत छान गप्पा गोष्टी झाल्या आणि मग आले मी स्वयंपाकघरात. तर आज मस्त आणि वेगळी भाजी आहे, देठाची भाजी आहे, जी तुम्ही पण करत असाल तर ती आज करणार आहे. कारण काल गेले होते मम्मीकडे आणि सहज तिचा फ्रीज उघडला तर आतमध्ये एवढे मस्त असे देठ होते. तिला म्हटलं कधी आणले, तर मला म्हटले वाईला गेलो होतो तेव्हा घेऊन आले होते म्हणून. तर मग मला खूप आवडते, ह्यांना पण खूप आवडते. तर मी थोडीशी त्यातली भाजी घेऊन आले आणि तीच भाजी आज मी बनवणार आहे. आणि त्याचबरोबर मेथीची भाजी मी करून घेतलेली आहे, म्हणजे चपात्या केल्या, मेथीची भाजी केली आणि त्याच्यानंतर आता देठांची भाजी करते. तर ती कशी करते, तुम्ही कशी करता? तर मी काय करते की असे ते छोटे छोटे ह्याच्यामध्ये कापून घेतले, छान कोवळे आहेत ते, म्हणजे असे खूप राठ वगैरे झालेले नाही आहेत, कोवळे मस्त देठ आहेत. त्यामुळे दोन तीन शिट्ट्या मी जरी कुकरच्या केल्या तरीसुद्धा ते पटकन शिजून निघतील. तर मी काय केलं, ते असे छान असे कापून घेतले. साधारण आपण शेवग्याची शेंगा जशा कापून घेतो ना त्या प्रकारात मी हे कापून घेतले. आणि ह्यांच्यासोबत गप्पा गोष्टीतच वेळ चालला होता, त्यामुळे स्वयंपाकाचं एवढं काही वाटलं नाही. त्यानंतर मी ते घातलं कुकरमध्ये आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं, छान आधी धुवून घेतलं बरं का. त्यानंतर छान मस्त त्यामध्ये मी पाणी घातलं जेणेकरून ते व्यवस्थित पूर्ण त्याच्यामध्ये डुबले जातील. आणि त्यानंतर मी त्यामध्ये मीठ घातलं. आता कुठलीही गोष्ट जर कुकरला शिजवायची असेल, अगदी वरणासाठी डाळसुद्धा, तर त्याच्यामध्ये आपण जर मीठ घातलं ना तर ती अगदी पटकन शिजते, शिजायला तिला जास्त वेळ लागत नाही. तर ह्यामध्ये सुद्धा मी थोडंसं मीठ घातलं आणि त्याच्यानंतर कुकर लावून दिला. आता साधारण दोन तीन शिट्ट्यांमध्ये ते शिजून जाईल. तोपर्यंत देते इथे चिनुल्याला जेवायला. तर तो देठाची भाजी खाणार नाही, पण मेथीची भाजी खाणार आहे, म्हणून मेथीची भाजी चपाती मी त्याला जेवायला दिली. हे बघा, हे असे देठ असतात. तर तुम्ही ह्याला काय म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात आणि कशी भाजी करतात मला नक्की कळवा. तर आता बघा दोन तीन शिट्ट्या मी केल्या, तीन शिट्ट्या मी केल्या आणि त्याच्यामध्ये छान अशी मस्त शिजलेली आहे बघा, किती छान शिजलेली आहे ना, अशी छान शिजवून घ्यायची. आता त्याच्यानंतर आपण त्याचा मसाला तयार करायचा. त्यासाठी मी घेतल्या इथे तीन मिरच्या आणि लसूण. तर हे छान फिरवून घ्यायचं, याचा खरडा करून घ्यायचा. त्यानंतर कढईमध्ये तेल घातलेलं आहे. आता चपातीसाठी मी जे तेल वापरलं ना तेच तेल घातलेलं आहे, म्हणजे एक्स्ट्रा तेल काढायची गरज पडत नाही. त्यानंतर त्याला मस्त जिरं मोहरीचा फोडणी दिली मस्तपैकी आणि त्याच्यामध्ये आता जो मी काही खरडा केलेला आहे ना तो खरडा मी त्याच्यामध्ये घालून घेतला आणि मस्त असं हे परतून घ्यायचं. छान खरपूस असं परतलं ना म्हणजे टेस्ट एक नंबर लागते. तर छान खरपूस असं पर परतून घेतलं आणि त्याचबरोबर मी त्याच्यामध्ये घातली हळद आणि अगदी थोडंसं मीठ घातलं, कारण ज्या वेळेला मी हे शिजायला घातलं होतं त्यावेळेला मी मीठ घातलं होतं ना त्यामध्ये, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ मी त्यात घातलं आणि त्याच्यानंतर ही देठं मी त्यामध्ये छान परतून घेतली. आता त्यांना शिजायला जास्त वेळ लागणार नाही, पण साधारण एखाद मिनिटभर मी ते वाफवून घेणार आहे, जेणेकरून त्याला मसाला व्यवस्थित असा लागेल. तर असं एकत्र करून घेतलं आणि मी त्याच्यावरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम थोडीशी लो करून घेतली. त्यानंतर ते परत एक मिनिटाने काढलं झाकण आणि त्याच्यामध्ये मी घातलं तिळकूट. तर तिळकूट पण मम्मीकडूनच आणलं बरं का, मी काही तिळकूट करायचे कष्ट घेत नाही, मम्मी देते मला तिळकूट करून. तर काल तिच्याकडूनच मी तिळकूट घेऊन आले आणि ते तिळकूट त्यामध्ये घातलं. तिळकुटानंतर भाजीला जी टेस्ट येते ना ती अप्रतिम असते, खूप सुंदर असते, खूप छान लागते, मस्त लागते. तर त्याच्यानंतर पण एक अर्धा मिनिट मी ते छान वाफवून घेतलं. त्याच्यानंतर भाजी झाली खाण्यासाठी रेडी. तर अशी मस्त अशी देठाची भाजी तुम्हाला कशी वाटते, तुम्ही कशी करता ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. तर चला जेवणाची तर तयारी झालेली आहे, या जेवायला. आणि आज पुरती इथेच रजा घेते, उद्या भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.